Preview. Preview.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भाजपची विजय संकल्प बाईक रॅली पारोळा शहरात उत्साहात. दिनांक 3/3/2019 रविवार रोजी भाजपा खासदार ए टी नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजप विजय संकल्प बाईक रॅली काढण्यात आली. भाजप विजय संकल्प बाईक रॅलीत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसत होता. बाईकवरचा प्रत्येक कार्यकर्ता भारत माता की जय, जय हिंद, वंदे मातरम आणि भारतीय सेनाच्या घोषणांनी रॅलीची सुरुवात झाली. संकल्प रॅली दरम्यान भारत माता की जय, जय हिंद, वंदे मातरमच्या घोषणांनी पूर्ण शहर दणाणले होते व विजय संकल्प बाईक रॅलीच्या शुभारंभ प्रसंगी खासदार ए टी नाना पाटील, सुरेंद्रजी बोहरा, अनिल बापू पाटील, यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष रवींद्र पाटील, शहराध्यक्ष मुकुंद चौधरी, भाजपा तालुका व शहर सरचिटणीस यांच्यासह भाजपा सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.